आणि हा उजव्या बाजूला चोर दरवाजा आहे, जो की इथून खाली या बुरुजापासून खाली बघितल्यावरती ही समोरची डोंगररांग दिसते. या दरवाजाच्या दोन्ही बाजूला यादवकालीन आणि सातवाहनकालीन जे राजचिन्ह म्हणजे या बुरुजाला जर बाहेरच्या बाजूने बघितलं तर ही भक्कम तर ताकद कमी पडती एवढा हा दगड आहे. ही भक्कम अशी 3 ते 4 मजली इमारत दिसते. हे टाका सगळ्यात विशेष आहे, जे की थोडं छुप्या पद्धतीने बांधलेलं आहे. या बुरुजाच्या पलीकडून आणखी एक डोंगर रांग आहे, त्या डोंगर रांगेवरती वसलेलं आहे वाघजाई. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी Ravi Patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. गडवारी लय भारीच्या या सिरीजमध्ये आपण पुन्हा आलोय आपल्या स्वराज्याच्या, आपल्या छत्रपतींच्या या भूमीमधल्या नवीन गडावरती. आज आपण आलोय किल्ले रोहिडेश्वर बघायला, म्हणजेच किल्ले रोहिडा, किल्ले विचित्रगड असे या गडाचे नाव आहेत. पहिले तर गडाबद्दल थोडी माहिती सांगून देतो. किल्ले रोहिडा हा भोर तालुक्यात येतो. पुण्यापासून 50 किलोमीटर अंतरावरती रोहिडा किल्ला वसलेला आहे. भोर ते महाबळेश्वर या वाटेवरती जाताना एक डोंगररांग फुटते, त्याच डोंगररांगेवरती आहे किल्ले रोहिडा. किल्ले रोहिडा हे नाव रोहिड खोऱ्यावरून पडलेलं आहे आणि बाजारवाडी रोहिडेश्वर हे या खोऱ्यातलं शेवटचं गाव आहे. गडाचा प्रकार गिरिदुर्ग आहे. या गडाची साधारण उंची जी आहे ती 3500 फूट आहे, म्हणजे एक 1300-1400 मीटर एवढी येईल. माझ्यासोबत आज बरीच पब्लिक पण आलेली आहे. आम्ही जवळजवळ 9 जण आहेत. सकाळी 5 वाजता आम्ही निघालो होतो आणि वेळ झालेली आहे आता 7. बराच वेळ थांबत थांबत आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचलो आहे. गडाचा इतिहास सांगायचा झाला तर ह्या गडाचा इतिहास आपल्याला इसवी सन 1200 ते 1300 पासून आढळतो. म्हणजेच इतर गडांसारखा हा गडही यादवकालीन आहे, त्यामुळं याचा उल्लेख आपल्याला यादवांच्या इतिहासापासून बघायला मिळतो. इसवी सन 1600मध्ये हा गड आपल्या स्वराज्यात सामील झाला होता. हा गडही पुरंदरच्या तहामध्ये आपल्याला द्यावा लागला होता, पण जून 1670मध्ये हा गड पुन्हा हिंदवी स्वराज्यामध्ये सामील झाला होता. असा या गडाचा इतिहास आहे. आणि आता आपली Treking सुरू होती आहे. इथं काही रस्ता सापडत नाही आहे, कारण गडावर जाण्यासाठी 2 ते 3 वाटा आहेत. आणि आपले बाकीचे मंडळी पण वरती येऊन पोहोचलेले आहेत. आणि हा समोर दिसतोय किल्ले रोहिडेश्वर. जसं की मी आता सांगितलेलं की आपण जवळजवळ 9 जण आलेलो आहेत. याच्यामध्ये हा सुमित, तो प्रशांत, 2 सौरभ आहे, त्याच्यामधले एक राज आहे, शुभम, विवेक आणि धीरजदादा. 4 जण आपल्यासोबत कंटिन्यू ट्रेक करणार आहेत आणि बाकीचे आपले नवीन मित्र ॲड झालेले आहेत. सुमितचे मित्र आहेत, ते पण आपल्यासोबत फर्स्ट टाईम ट्रेकला आलेत. आणि गडाची वाट एवढी काही डिफिकल्ट नाही आहे, आपल्याला समोरच दिसतोय. ही सरळ पायवाट जी आहे ती गडावरच्या मेन बुरुजाजवळ घेऊन चालली आहे.
गडाचा विस्तार जास्त मोठा नाही आहे, पण या गडावरून आपल्याला बरेच गडही दिसतात. आज वातावरण पण क्लिअर आहे, त्यामुळं आपल्याला या गडावरून बरेच गड पण दिसतील. आणि वरती एका फलकावरती गडावरून दिसणारे जेवढे काय आजूबाजूचा परिसर आहे त्यांची पण माहिती लिहिलेली आहे, ती मी तुम्हाला वरती गेल्यावरती दाखवतोच. तर चला, आज आपण नवीन थ्रिल अनुभवणार आहेत. आणि मुख्य सांगायचं म्हणजे गडावरती जाताना कुठंच झाडं नाही आहेत, म्हणजे सावलीला बसायचं कारणच नाही आहे. आणि ऊन व्हायच्या आधी आपल्याला वरती जायचं आहे. वेळ झालेली आहे सकाळचे 7:30, असं वाटतंय 10-11 वाजलेत. असो, चला जाऊयात गडावरती आणि ट्रेकला सुरुवात करूयात. वन्स अगेन माझी टोळी. तर ही खालची जी ट्रेल होती, ही ट्रेल म्हणजेच हे पठार पार करून आता आपण येऊन पोचलो आहे गडाच्या स्टार्टिंग पॉईंटला, जिथून ट्रेक पॉईंट स्टार्ट आहे. इथं किल्ले विचित्र गडाचं बोर्ड लावलेलं आहे आणि इथूनच खरा ट्रेक सुरू होतोय. थोडेफार इथं झाडं वगैरे आहेत. गडावरती जाण्यासाठी असाच पूर्ण रस्ता आहे, खडकाळ रस्ता आहे आणि जाण्याची जी वाट आहे ही बऱ्यापैकी चांगल्या परिस्थितीत आहे सध्याला. इथे तरी चांगली आहे, आणखी पुढे पुढे माहिती नाही वाट कशी आहे, पण दिसतोय पूर्ण खडक. आणि चढाई श्रेणी मध्यम असल्यामुळं अडचणी पण बऱ्याच कमी राहतील, कारण सरळच आहे सर्व गोष्टी. माझे बाकीचे मित्रमंडळी समोर गेलेत आणि धीरजदादा वगैरे सोबत आहे. सच में खरी वाट सुरू झाली आहे. वरतून रेलिंग वगैरे पण आहे, पण आपण या डोंगराच्या थोड्या खालच्या बाजूने आलोय. ट्रेकचा तब्बल 50% भाग आपला कंप्लीट झालाय आणि आपण येऊन पोचलोय पहिले बुरुजाजवळ. म्हणजे इथून बुरुज दिसतोय, तरी पण आणखी 10-15 मिनिटाची चढाई आहे. वाह, तर जवळजवळ पहिल्या बुरुजाजवळ येऊन पोचलोय, म्हणजे पहिल्या दरवाजाजवळ. इथली तटबंदी जी आहे ती ढासळलेली दिसतीये. जुना रस्ता इथूनच होता, पण आता आपण थोडं फिरून जातोय. तटबंदी ढासळलेली असल्यामुळं हा पॅच थोडा रिस्की आहे आणि ऊन जसं जसं वाढतंय तसं तसं त्रास पण व्हायला लागलाय उन्हाचा. तब्बल 1 तासाच्या ट्रेकनंतर आपण येऊन पोचलोय गडाच्या पहिल्या दरवाजाजवळ. पहिला दरवाजा म्हणजेच गणेश दरवाजा, जो की माझ्या मागच्या बाजूला आहे. आणि ह्याच गणेश दरवाजाची उत्तरेकडची जी तटबंदी आहे ती घसरलेली आहे, जी मी तुम्हाला आधी दाखवली. मुळात आम्ही इथून या शॉर्टकट घेऊन वरती आलो आहे, पण वरती येण्यासाठी डाव्या बाजूने पूर्ण रेलिंग आहे आणि हा वरती दिसतोय आपल्याला मुख्य बुरुज. इथं थोडा रेस्ट वगैरे करतोय आणि त्याच्यानंतर आपण जाणार गणेश दरवाजाच्या पुढे. पुरे झाली विश्रांती, आता आपण गडामध्ये प्रवेश करतोय. पहिला हा आहे गणेश दरवाजा.
जो की आज रोजीही चांगल्या स्थितीत आपल्याला दिसून येतोय. या गणेश दरवाजातून मध्ये आल्यावरतीच उजव्या बाजूला इथे एक देवडी आहे. गणेश दरवाजाची सद्यस्थिती चांगली आहे आणि मी जी तुम्हाला तटबंदी ढासळलेली दाखवली ती ह्याच गणेश दरवाजाची इथं जो बुरुज होता त्या बुरुजाची तटबंदी होती, जी की इथून आपल्याला दिसून येते. आणि इथूनच या गणेश दरवाजाच्या समोरच आहे आपला दुसरा दरवाजा. आता आपल्याला लागलाय गडाचा दुसरा दरवाजा, जिथं की या दरवाजाच्या दोन्ही बाजूला यादवकालीन आणि सातवाहनकालीन जे राज्यचिन्ह होते ते दोन्ही चिन्ह या गडावरती या दरवाजावरती कोरलेले आहेत. आणि माझ्याच वरच्या बाजूला हत्ती कोरलेला दिसतोय. हे कोरण्याचं कारण म्हणजे या गडावरती होऊन गेलेल्या राजवटींबद्दल माहिती असावी यासाठी त्या काळी असे चिन्ह कोरले जायचे, कारण हे संकेत होतं की आपले राज्य किती बळकट आहेत हे दर्शवण्याचं. फत्ते बुरुज गडाचा दुसरा दरवाजा. इथून आत आलोय आणि इथे समोरच ही जी जागा आहे त्या काळात इथं वरती काहीतरी छत वगैरे असेल, कारण इथे पाण्याचं टाकं वगैरे आहे की ज्याच्यामध्ये जाण्यासाठी इथून वाट आहे. हा पहिला असा गड आहे की ज्या गडावरती मी महादरवाजातून मध्ये आल्यावरतीच असं बाजूला पाण्याचं टाकं बघतोय. हे पाण्याचं टाकं 3 ते 4 पायऱ्या खाली उतरल्यानंतर समोरच पाण्याचं टाकं लागतंय आणि ह्याच पाण्याच्या टाक्यामधून पुढे आपल्याला ओढा दिसतोय. ही खोली कदाचित लपण्यासाठी पण केलेली असावी, असाही याचा वापर केला जात असावा त्या काळामध्ये, कारण आतमध्ये व्यक्तीला झोपता येईल एवढी जागा आहे आणि मुख्य बुरुजाजवळ ही रूम असल्या कारणाने आपण तोही अंदाज लावू शकतो की त्या काळात लपण्यासाठीही याचा उपयोग केला जात असावा. आणि यालाच व्हेंटिलेशनसाठी तिथून होल केलेला आहे त्या खडकाला, जो की त्या बाजूच्या तटबंदीला लागलेला आहे. असं हे पाण्याचं टाकं आहे. इथून आता आपण जाऊयात फत्ते बुरुजाच्या वरती. हे बघा, हा जो होल आहे हाच होल त्या पाण्याच्या टाक्यामध्ये व्हेंटिलेशनसाठी वापरला गेलेला आहे. ते जे पाण्याचं टाकं होतं इथून खालच्या बाजूला पाण्याचं टाकं आहे आणि वरती आल्यावरतीच आपल्याला जो बुरुज दिसतोय, हा जो बुरुज आहे या बुरुजामधून खालची जी तटबंदी आहे त्या पूर्ण तटबंदीवरती आणि गडावरती येणारी जी वाट आहे त्या वाटेवरतीही लक्ष ठेवता येतं. अशी या फत्ते बुरुजाची बांधणी आहे. फत्ते शब्दाचा अर्थच एकंदरीत जिंकणे किंवा मात देणे होतो. कदाचित या बुरुजाचा वापर तसा केला जात असावा. आणि आता आपण येऊन पोहोचलोय गडाच्या तिसऱ्या दरवाजाजवळ. महादरवाजातून आता आतल्या दिशेला आपण चाललोय. इथे समोर आल्यावरतीच उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला आपल्याला दोन खोल्या बघायला मिळत आहेत. इथे समोरच आपल्याला सदरेचे अवशेष वगैरे बघायला मिळत आहे आणि डाव्या बाजूला मारुती रायांचं मंदिर आहे, जे की आपल्याला प्रत्येक गडाच्या सुरुवातीलाच बघायला मिळतं.
मारुती मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर आता आपण निर्णय घेतला गड फिरण्याचा आणि तो आपण पूर्व दिशेकडून विस्तारतोय, म्हणून आता आपण चाललोय गडाच्या पूर्व बुरुजावरती. इथे माझ्या मागे जे तुम्हाला अवशेष दिसत आहे, हे गडावरती जे काही गड संवर्धन वगैरे केलेलं आहे त्यासाठी खालून जो चुनावरती आणण्यासाठी सामग्री लागते त्यासाठी रोप वगैरे दिलेली आहे. म्हणजे याच गडावरती छत्रपती Shivaji maharaj आणि बाजीप्रभू यांची पहिल्यांदा भेट झाली होती. या गडावरती झालेलं युद्धही हिंदवी स्वराज्याच्या इतिहासामध्ये खूप गाजलेलं आहे. रोहिडा गडाला 5 बुरुज आहेत, 5 ते 6 बुरुज आहेत. त्यातल्या पहिल्या बुरुजावरती आपण येऊन पोहोचलोय, जो की आहे पूर्व दिशेचा सर्जा बुरुज. सर्जा बुरुजाची बांधणी काही अशा प्रकारची आहे. इथं मध्यभागी कदाचित झेंडा लावण्यासाठी जागा असेल आणि या बुरुजाला आपल्याला जे काही हे अवशेष दिसत आहे हे मशाली टेकवण्यासाठीचे अवशेष आहेत आणि इथं भगवा लावण्यासाठी पण जागा आहे. आणि या बुरुजावरून जर खाली बघितलं तर डायरेक्ट खोलदरी आहे. सर्जा बुरुजावरून पूर्वेला जर बघितलं तर आपल्याला समोरच वज्रगड आणि किल्ले पुरंदर दिसतो. इथून किल्ले पुरंदर आणि वज्रगड दाखवतो. हा जो समोरचा इथं बुरुज दिसतोय, हा समोरचा जो टोक दिसतोय हा म्हणजे किल्ले पुरंदर आणि याच्याच डाव्या बाजूला इथं जो आपल्याला टोक दिसतोय तो टोक म्हणजेच किल्ले वज्रगड. <clears throat> Sarja बुरुजापासून पुढं आलोय तर आपल्याला इथं चोर दरवाजाचं बोर्ड दिसतंय आणि हा उजव्या बाजूला चोर दरवाजा आहे, जो की इथून खाली जाण्याची एक वाट. ह्या गडावरती जिथं एक फलक लावलेला आहे, माहिती फलक, त्या फलकावरती लिहिलेलं आहे की ह्या चोर दरवाजाचा अजून उलगडा झालेला नाहीये की हा चोर दरवाजाचा एका दुसरी काही बाजू आहे, पण याची बांधणी आणि उतार बघता हा चोर दरवाजाच असावा असा एक प्राथमिक अंदाजही आमचा आहे, कारण इथून ही वाट खाली उतरण्यासाठी आहे. चला चोर दरवाजा बघू. आता आपण याच तटबंदीने उत्तर दिशेला जाऊयात, जी की आपल्याला आणखी एका बुरुजावरती घेऊन जाते. आणि डाव्या बाजूला म्हणजे गडाचा जो मध्यभाग आहे त्या मध्यभागामध्ये आपल्याला पडक्या घरांचे पूर्ण अवशेष बघायला मिळतात. म्हणजे त्या काळात वरती जी काही वसाहत असेल त्या वसाहतीचे हे पूर्ण अवशेष आहेत. आणि याच तटबंदीच्या डाव्या बाजूला म्हणजेच चोर दरवाजाच्या पुढे पाण्याचा टाका आहे, आणखी एक पाण्याचा टाका आहे आणि ह्या पाण्याच्या टाक्यासाठी 8 ते 10 पायऱ्या उतरून आपल्याला खाली जावं लागतं. पाणी आज रोजी पिण्याच्या स्थितीत नाही आहे, भरपूर शेवाळ वगैरे त्याच्यावरती आलेलं आहे, त्यामुळं पिण्यासाठी तरी आपण ते पाणी वापरू नाही शकत. गडाची उत्तर पूर्व तटबंदी पडण्याच्या स्थितीत झालेली आहे. येणाऱ्या पाण्या पावसामुळं ही बाजू ही पूर्ण जीर्ण झालेली आहे. गडाच्या आता आपण उत्तर बाजूला येऊन पोहोचलोय आणि उत्तर बाजूचाच बुरुज म्हणजे वाघजाई बुरुज. या बुरुजाच्या पलीकडून आणखी एक डोंगर रांग आहे. त्या डोंगर रांगेवरती वसलेलं आहे वाघजाई देवीचं मंदिर, जे की इथलं बेस विलेज आहे. त्या गावकऱ्यांचं, जे इथं गडाच्या तळाशी जे गाव आहे त्या गावकऱ्यांची ती कुलदेवी आहे वाघजाई देवी. त्या देवीचंच मंदिर आपल्याला पुढच्या बाजूने बघायला मिळेल. आणि गडाच्या या उत्तर बुरुजावरूनच आपल्याला बघायला मिळतोय समोर किल्ले तोरणा आणि किल्ले राजगड. आता मी वाघजाई बुरुजाच्या वरती आलोय, तिथे खाली बोर्ड आहे आणि याच बुरुजाच्या समोर आल्यावरती आपल्याला या समोरच्याच डोंगर रांगेवरती दिसून येते इथे वाघजाई देवीचं मंदिर आहे. आणि याच डोंगर रांगेमधून समोर जर बघितलं तर आपल्याला समोर इथे किल्ले राजगड आणि त्याच्या डाव्या बाजूलाच किल्ले तोरणा. पर्वतरांगेमध्ये बरेच धुकं आहेत, त्यामुळं एवढं क्लिअर आपल्याला इथून दिसत नाही आहे, पण अंधुक अंधुक का होईना इथून आपल्याला दोन्ही गड दिसतात. आणि ह्या बुरुजाला पण मशाली टेकवण्यासाठी किंवा ध्वज लावण्यासाठी जे की आपण पहिल्या बुरुजावरती पाहिलं तसेच यालाही होल वगैरे केलेले आहेत. गडाची पूर्व आणि उत्तर बाजू बघून आता आपण निघालोय गडाच्या पश्चिमेला. गडाच्या उत्तरेवरून आता आपण आलोय उत्तर पश्चिम भागात आणि या उत्तर पश्चिम भागातच आपल्याला समोर दिसतोय पाटणे बुरुज. या पाटणे बुरुजापासून पण आपल्याला इकडचा बराच परिसर आपल्याला निदर्शनास येतो. आणि जसं की मी आधी पण सांगितलंय, किल्ले राजगड, तोरणा, रायगड, किंजळगड, रायरेश्वर आणि किल्ले कावळा एवढे गड या गडावरून दिसतात. या पाटणे बुरुजापासून जी आपली पुढची तटबंदीची वाट आहे, याच तटबंदीच्या दिशेने हा जो उतार आहे, पाण्याचा जो उतार आहे, याच उतारावरती इथे मोठे पाण्याचे टाके कोरलेले आहेत, ज्यांची प्रत्येक पाण्याच्या टाक्याची खोली ही जवळजवळ 15 ते 20 फूट आहे. पहिलं पाण्याचं टाकं तर पूर्ण कोरडं आहे, पण दुसऱ्या पाण्याच्या टाक्यामध्ये आहे पाणी बऱ्यापैकी. गडावरचं तिसरं पाण्याचं टाकं की ज्याच्यामध्ये आता हे पाणी आहे आणि याची सुद्धा खोली जास्तीत जास्त 15 ते 20 फूट असेल. गडाचा हा जो भाग आहे हा थोडा उतारी भाग आहे आणि ह्याच उतारावरती हे तिन्ही टाके कोरलेले आहेत. याच्या खालच्या बाजूलाही आणखी पाण्याचे टाके आहेत, कारण जे वाहतं पाणी आहे ते स्टेप बाय स्टेप या टाक्यांमध्ये भरेल. जे काही पाणी ओसंडून वाहेल तेच पाणी खालच्या टाक्यांमध्ये जाईल, अशी याची बांधणी केलेली आहे. म्हणजेच गडावरती पाण्याचा तुटवडा कधी होऊ नये त्याच उद्देशाने हे टाके वगैरे बांधलेले त्या ठिकाणी.
हे जे मागचे मोठे पाण्याचे टाके आपण बघितले, याच पाण्याच्या टाक्यापासून थोडं पुढं आल्यावरती इथे आणखी 4 ते 5 मोठे पाण्याचे टाके आहेत. पण यांच्यामध्ये हे टाकं सगळ्यात विशेष आहे, जे की थोडं छुप्या पद्धतीने बांधलेलं आहे आणि याच्यामधलं पाणी अजूनही खूप स्वच्छ आहे, म्हणजे पिण्यालायक पाणी आहे. आणि हे पाण्याचं टाकं अशा ठिकाणी आहे की जवळ आल्याशिवाय हे पाण्याचं टाकं दिसतच नाही. जसं की आपण महादरवाजापासून पुढं आल्यावरती एक पाण्याचं टाकं बघितलं होतं, ज्याच्यामध्ये पाणी आणि नंतर एक खोली होती. तशीच याही टाक्यामध्ये, ए भाई पलीकडून बी रस्ता गेला.
कुठनं? हे बघ, इकडल्या साईडनं पाणी येत असणार आहे रे. रस्ता कुठे? तिकडनं खाल्ला आहे का?
या पाण्याच्या टाकीची बांधणी जरा वेगळ्या प्रकारची आहे. आपण या पायऱ्या उतरून आल्यावरती इथूनही आपल्याला पाणी दिसतंय, पण जर आपण खालच्या दिशेला बघितलं तर तिकडूनही आपल्याला उजेड दिसतोय, म्हणजे तिकडूनही कदाचित या टाक्यामध्ये पाणी येत असावं
तिकडं मोठं हे आहे ना,
असं याचं बांधकाम केलेलं आहे.
तिकडे टाका आहे ना.
कसली इंजिनिअरिंग आहे. याच्यामध्ये एक पिलर आहे खाली आणि आजूबाजूला पूर्ण पाणी आहे. आपण ते पाण्याचं टाकं त्या दिशेने बघितलं, पण त्याच्या समोर हे जे पाण्याचं टाकं आहे मोठं, या पाण्याच्या टाक्यामधलं पाणी, ही पाणी पातळी जेव्हा वरती येईल तेव्हा या होलमधून त्या टाक्यामध्ये पाणी जाईल. म्हणजे याची बांधणी करण्यामागचा उद्देश की जे काय गाळ वगैरे राहील पाण्यामधला तो पूर्ण खाली बसून जाईल आणि जे स्वच्छ पाणी राहील ते वरचं पाणी पूर्ण या होलमधून त्या टाक्यामध्ये जमा होईल. कसली बांधणी केलेली आहे भाई. पूर्व उत्तर दिशेकडचे पाण्याचे टाके बघितल्यानंतर आता आपण चाललोय गडाच्या पश्चिमी बुरुजावरती, जो की आपल्याला समोरच दिसतोय. या पाण्याच्या टाक्यांची अवस्था बघता असं वाटतंय की इथं काहीतरी उत्खनन वगैरे झालेलं आहे एवढ्यात, कारण या गडाचं संवर्धन पण बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि आणखी एक मोठं पाण्याचं टाकं जे की या उतारावरती बांधलेलं आहे, वरतून येणारं पूर्ण पाणी याच्यामध्ये जमा होईल आणि इथून खालचे टाके भरत भरत तसं खालच्या बुरुजाने पाणी खाली दरीत सोडलं जाईल, असं याचं आर्किटेक्चर आहे. इथून खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. या पाण्याच्या टाक्यांच्या जवळच आपल्याला बघायला मिळतोय चुन्याचा घाणा, जो की छोटा आहे. आतापर्यंत जेवढ्या गडांवरती आपण बघितलं आहे त्यांच्यापैकी हा चुन्याचा घाणा थोडा छोटा आहे पण चांगल्या स्थितीत आहे, ज्याचा की सध्याला वापर नाही आहे. पण ह्या चुन्याच्या घाण्याचा वापर आधी कसा केला जायचा हे मी बऱ्याच वेळी सांगितलेलं आहे. तर या चुन्याच्या घाण्यापासून आता आपण जाऊयात पुढच्या तटबंदीला. गडाच्या उत्तरेला असलेला चौथा बुरुज म्हणजे दामगुडे बुरुज. या दामगुडे बुरुजाची सध्याची अवस्था ही चांगली आहे.
इथून आपल्याला जवळजवळ पश्चिम आणि पूर्वेची पूर्ण तटबंदी निदर्शनास येते. इथं मधला भाग जो आहे हा थोडा खचलेला आहे, पण जिथं मी उभा आहे ही जी तटबंदी आहे ही आजही शाबूत आहे. आणि तो समोरचा जो बुरुज दिसतोय तो बुरुजच म्हणजे गडाचा पश्चिमी बुरुज, जिथून आपल्याला नीर नदीच्या खोऱ्यामधले बाकीचे गड दिसत आहेत. गडाचा पश्चिम भागावरचा शेवटचा बुरुज म्हणजेच शिरवले बुरुज. या शिरवले बुरुजावरती जाण्यासाठी या तटबंदीवरूनच डाव्या बाजूला खाली उतरावं लागतं, जिथं की पूर्ण गवत वाळलेलं आहे. वाढलेलं गवत असं वाळलेलं आहे की याच्यावरून सहज पाय सरकू शकतो. आणि इथूनच या समोरच्या पायऱ्यांवरती आपल्याला जायला रस्ता आहे. आता आपण ज्या बोर्डजवळ होतो तो बोर्ड म्हणजेच ह्या बुरुजाच्या वरती असलेला बोर्ड आणि या शिरवले बुरुजाचा हा खालचा भाग आहे. आणि याच बुरुजाच्या इथे ही एक देवडी आहे आणि या देवडीपासून हा जो होल दिसतोय हा होल म्हणजे अटॅक करण्यासाठीचा नव्हे, तर हे त्या काळातलं शौचालय आहे. या शौचालयाची अशी काही बांधणी आहे. हेच असे शौचालय आपल्याला बऱ्याच गडांवरती बघायला मिळतात. आणि या बुरुजाचं महत्त्व म्हणजे या बुरुजाला जर बाहेरच्या बाजूने बघितलं तर ही भक्कम अशी 3 ते 4 मजली इमारत दिसते, असं आपल्याला तिथं असलेल्या माहिती फलकावरती आपण बघितलं. आणि खरंच हा बुरुज जर नसता तर या गडावरती चढाई करायला सर्वात सोपी वाट म्हणजे पश्चिमी बुरुज, कारण इकडचा जो पठार आहे हा निमुळता आहे आणि त्याची उंची पण जास्त नाही आहे, त्यामुळं गडावरती या बाजूने चढाई करणे एकदम सोपं आहे. गडाचा हा पश्चिमी तट, जिथं की या बुरुजापासून खाली बघितल्यावरती ही समोरची डोंगररांग दिसते, जी की या बेस विलेजपासून येते आणि ह्या बुरुजामुळंच या भागाला एवढी भक्कमता मिळालेली आहे. आपण ट्रेकला सुरुवात केली होती सकाळी 7:15 वाजता आणि आता वेळ झाली आहे 11. जवळजवळ 4 तास लागलेत आपल्याला हा ट्रेक कंप्लीट करायला, कारण आपण बरंच थांबत थांबत इथपर्यंत आलो आहे. शेवटचा टप्पा आपला होता शिरवले बुरुज आणि इथून आता आपण चाललो आहे गणेश दरवाजाकडे. आपण आत्ता ज्या शिरवले बुरुजावरती गेलो होतो या शिरवले बुरुजावरून आपल्याला जो परिसर दिसतो तो म्हणजे गडाचा पश्चिमी भाग आणि याच पश्चिमी भागाला आपल्याला समोर जो दिसतोय हा इथे आहे किल्ले केंजळगड आणि त्याच्या बाजूलाच आपलं रायरीचं पठार आहे. या रायरी पठाराचाच जो मागचा भाग आहे तो म्हणजे आपला वरंधा घाट. तो सगळा परिसर आपल्याला इथून नजरेस येतोय. आणि या पश्चिम तटाचीच जी डोंगररांग आहे हीच डोंगररांग महाबळेश्वर डोंगररांगेला पुढे जाऊन मिळते. एकंदरीत किल्ले रोहिडेश्वर आपला पूर्णपणे सर करून झाला आहे आणि आपण गडाचा प्रत्येक भाग एक्सप्लोअर केला आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. इथे एक घरासारखी काहीतरी वास्तू आहे, आपण तिथं जाऊयात. जर सावली असली तर तिथंच आपण थोडा वेळ विश्रांती घेऊयात. गडावरती जे मारुती रायांचं मंदिर आहे, या मारुती रायांच्या मंदिरामागेच आणखी एक मंदिर आहे. ते मंदिर म्हणजे रोहिडमधलं म्हणजेच भैरवनाथाचं मंदिर आहे. आणि या भैरवनाथाच्या मंदिराच्याच उजव्या बाजूला इथं राजवाड्याचे काही अवशेष आहेत. या राजवाड्याच्या अवशेषाजवळच एक बोर्ड लावलेला आहे की ह्या बोर्डवरती या गडापासून दिसणारा आजूबाजूचा पूर्ण परिसर आपल्याला दाखवलेला आहे. ही पूर्व बाजू, या पूर्व बाजूवरूनच आपल्याला भोर तालुका दिसतो. त्या भोर तालुक्यामध्ये आपण पुरंदर आणि वज्रगड बघितला. उत्तर बुरुजावरती गेलो की ह्या उत्तर आणि पश्चिम बुरुजापासून आपल्याला किल्ले तोरणा आणि किल्ले राजगड दिसतो. याच बुरुजापासून आपण या तटबंदीने पुढे आलो. इथे आपण हे पाण्याचे टाके बघितले. इथे काही पाण्याचे टाके पिण्याजोगे आहेत. इथून पुढे आलो, हे जिथं हा सिम्बॉल केलेला आहे हे म्हणजेच चुन्याचा घाणा, जो की मी तुम्हाला दाखवला. या चुन्याच्या घाण्यापासूनच पुढे आपण आलो, हा आपल्याला बुरुज लागलेला आणि जो हा उत्तर पश्चिम बुरुज आहे, या उत्तर पश्चिम बुरुजावरूनच आपल्याला कमळगड आणि किल्ले रायरेश्वर दिसतो. गडावरील सर्वात शेवटचा बुरुज जो की आपण शेवटी एक्सप्लोअर केला आहे, इथे याला 1 नंबर नाव दिलं आहे. हा बुरुज म्हणजेच शिरवले बुरुज. शिरवले बुरुजावरून आपल्याला केंजळगड दिसतो, जो की मी सर्वात शेवटी तुम्हाला दाखवलेला. अशी या गडाची इथं माहिती दिलेली आहे. गडावरती मारुती मंदिर आहे, भैरवनाथाचं मंदिर आहे आणि बाकी जी आहे ती तटबंदी आहे. भैरवनाथाच्या मंदिराजवळ आम्ही बसलो असता तिथले जे गडपाल आहेत त्यांनी सांगितलं आहे की गडाच्या उत्तर बाजूला जो पाण्याचा टाका आहे त्या पाण्याच्या टाक्यामधलं पिण्यायोग्य पाणी आहे आणि तेच पाणी घेण्यासाठी मी आणि माझे जीवाभावाचे मैत्र <laughs> निघालो आहे त्या दिशेला. पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही पुन्हा या पाण्याच्या टाक्याजवळ आलेलो. इथून खाली उतरायला जागा नाही आहे. मी जसं मगाशी सांगितलं की ह्या पाण्याच्या टाक्याला दोन बाजूने रस्ते आहेत, एक पलीकडून पायऱ्या आहेत उतरायला आणि इकडनं जरा किचकट वाट आहे. तिकडच्या वाटेवरून सौरभ पाणी भरतोय, जो की तुम्हाला पुढं प्रकाश दिसतोय. आणि इकडची जी बाजू आहे या इथून खाली उतरलोय मी आणि एक एक करून बॉटल भरतोय. पाणी एकदम फ्रीजसारखं थंड आहे आणि गोड पाणी आहे, असं पण नाही की साचलेलं पाणी आहे म्हणून खराब वगैरे आहे. चलो बॉटल भरूयात आणि भैरवनाथाच्या मंदिराकडे जाऊयात.
हे तर हे पण आहे. आणि त्याचा दुसरा पाईप जो खाली होता म्हणजे लोक काय करायचे, यायचे टाइमपास टाइमपासमध्ये हा हे सिस्टम कसं आहे, हे एकदा ओढलं की नाही तू, हे प्रेशर मेंटेन झालं ना कंटिन्यू बाहेर.
पाणी भरून तर झालंय, आता इथून वरती कसं निघायचं हे बघावं लागेल. पहिले बॉटल वगैरे वरती देऊन टाकूयात धीरज दादाकडं. गडावरती भैरवनाथाच्या मंदिरामध्ये एक हा छोटासा दगड आहे शिशाचा. या दगडाची साईज बघता एकदम छोटा आहे, पण त्याचं वजन एवढं आहे की दोन्ही हातांनी ताकद लावली तरी तो दगड उचलला जात नाही. काका उचला.
खरंच दगड दिसायला एकदम छोटा आहे, पण वजनाला जर बघितला तर ताकद कमी पडती, एवढा हा दगड आहे. खतरनाक. मी पहिल्यांदा बघतोय असा दगड. काका, ती माती कोणती माती होती ना 4-5 दिवस?
ते ना आता ते सध्या नाही कुठेतरी आणलेली इथं होती, पण त्यामध्ये हे त्यांनी ते ह्याचं काम केलं ना, ती मुलं आली ती 100 एक, त्यांनी कुठेतरी ते ठेवली, सापडत नाही ती लवकर.
अच्छा, हां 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 हां, अच्छा,
तो डबा आहे एक छोटा, शोधून जमलो आम्ही, कुठल्या तरी बॅरलमध्ये कशा तरी ठेवले असं.
हां हां हां. तुम्ही नेहमी राहता काका गडावरती इथे?
नाही, मी येऊन जाऊन.
येऊन जाऊन.
हो,
तुम्ही इथं हे कोणतं आहे खाली गाव, बाजार कोणता आहे?
बाजारवाडी.
बाजारवाडीचेच का तुम्ही?
हो, आम्ही इथेच आहे, आम्ही गडपाल आहे.
अच्छा.
विकास फाटक माझं नाव, रोहिडा गडपाल आहे मी, आणि शंकर धावले हे दोघे आम्ही इथे गडपाल म्हणून काम पाहतो.
हां, ते दुसरे. अच्छा अच्छा. 12 महिने तुम्ही इथंच राहतायत.
12 महिने इथे झाडांना पाणी देणं, इतर काय असेल ते सगळं पाहणं हे आम्ही करतो.
अच्छा अच्छा,
आमची संस्था आहे पुण्याची शिवदुर्ग संवर्धन, त्यांच्यामार्फत आम्ही सगळी संवर्धनाची कामं करतो.
ओके. अच्छा अच्छा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला किल्ले रोहिडा पूर्णपणे एक्सप्लोअर करून झाला आहे. आपण गडपालांनाही या ठिकाणी भेटलोय आणि याच भैरवनाथाच्या मंदिरामध्ये गड संवर्धनासाठी जेवढ्या काय वास्तू लागतात या सगळ्या इथे आहेत. आणि गडावरती सगळीकडे CCTV cameras आहेत आणि स्पीकर वगैरे लावलेले आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी आपण गेलोय दर अर्ध्या तासाला गडाबद्दलचा इतिहास आपल्याला त्या स्पीकरमधून ऐकू येतो. म्हणजे आपल्याला गडाबद्दल जरी माहिती नसली तरी गडावरती कुठे कोणते अवशेष आहेत, कोणत्या भागामध्ये आपण काय काय गड बघू शकतो, या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. असं एकंदरीत सगळ्या सोयी ज्या आहेत <clears throat> या आपल्याला किल्ले रोहिडावरती बघायला मिळतात. किल्ले रोहिडाच्या या ब्लॉगमध्ये एवढंच आणि हा ब्लॉग आपण इथं संपवतोय. आता आपण थोड्याच वेळात गड उतार करणार आहेत, तर लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.